नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही निघालो आहोत डेन्व्हर कोलोराडोसाठी. तर आमची ही अ, पाच दिवसाची ट्रिप आहे आणि आम्ही आता कोलोराडोमध्ये अ, जवळजवळ पाच ते सहा ठिकाणी फिरण्याचा अ, विचार केलेला आहे. तर यापुढे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आमच्या प्रवासाबद्दलची माहिती, आम्ही कुठे राहतोय, कुठे फिरतोय हे बघायला मिळेल. तर अशी आमची सुरुवात झाली ट्रिपसाठी. तर हे आम्ही ऑस्टिन एअरपोर्टला सेक्युरिटी चेक इन केली आणि मग अ, जरा वेळ बसून होतो आम्ही, कारण की अजून एक तास होता फ्लाईटसाठी. अजून एक तास आहे आमच्या फ्लाईटसाठी. तर आमच्या गप्पा गोष्टी रंगल्या आहेत आणि मुलांची मस्ती चालू आहे. तर आम्ही या ट्रिपला आमच्या अजून दोन फ्रेंड्स सोबत चाललो आहोत, त्यामुळे तीन फॅमिलीज आहोत आम्ही टोटल या ट्रिपसाठी. तर आता इथे बोर्डिंग चालू झाली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे खूप अ, गर्दी दिसते, कारण की सगळ्यांचे इथे वेकेशन चालू आहेत, समर वेकेशन. तर आमचं बोर्डिंग पहिलं झालं, कारण की आमच्याकडे एक छोटं बाळसुद्धा होतं आणि आमचीसुद्धा लहान मुलं होती. तर असा रूल आहे, ज्यांच्याकडे लहान मुलं किंवा बाळ आहे तर त्यांनी पहिलं येऊन लाईनमध्ये उभं राहायचं, तर त्यांना प्रायोरिटी पहिले मिळते. चिल्लर पार्टी चालली आहे <laughs> फ्लाईटमध्ये बसायला एक्सायटेड आहेत. आणि तुम्ही बघू शकता समोर जे एरोप्लेन आहे फ्रंटियरचं, ते आमचं आहे. तर ॲक्च्युली थोडं त्यांची क्लिनिंग चालू आहे आतमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर अ, थांबायला लागलं. तर आम्ही त्यासाठीच वेट करतोय आता. आणि तुम्ही समोर बघू शकता मस्त सूर्यास्त दिसतंय. And here we go, bye.
तर आम्ही आठ जण आहोत आणि आठ जणांना सीट्स वेगवेगळ्या मिळाल्या आहेत. फक्त एका किडबरोबर एक पॅरेंट आहे. सो मी आणि आश्वी आता इथे बसलोय आणि संदीप पुढे आहे आणि बाकीचे माझे फ्रेंड्स मागे बसलेले आहेत.
तर आता इथे अ, ऑस्टिनमध्ये समर चालू आहे, म्हणजे गरमी, आणि त्यामुळे इथे अ, सूर्यास्त खूप लेट होतो. तर आमची साडेसातची फ्लाईट होती आणि एक तास डिले झाली, तर साडेआठ झालेत आणि साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान इथे सूर्यास्त होतो. आणि तुम्ही बघू शकता मस्त दिसतंय सूर्यास्त अगदी फ्लाईटमधून. Finally ready to take off. Bye bye Austin, see you soon.
तर ऑस्टिन ते डेन्व्हर अडीच तासाचा प्रवास आहे आणि आता एक तास अजून राहिला आहे आम्हाला लँड होण्यासाठी. तर इथे सगळे लाईट्स वगैरे ऑफ आहेत आणि इथे आश्वी मोबाईलमध्ये खेळते. आता इथे आम्ही लँड केलं डेन्व्हर एअरपोर्टला आणि इथे आम्ही सबवे थ्रू जात होतो बॅगेज क्लेमसाठी.
तर आम्ही आता आमचं जस्ट बॅगेज क्लेम केलं इकडनं आणि आम्ही बॅ बॅग्स घेऊन तिथे बसलो आहे आणि आमचा एक फ्रेंड गाडी घ्यायला गेला, त्याच्यासाठी वेट करतोय आम्ही.
आमचं ॲक्च्युली सामान खूप आहे, कारण की लहान मुलं असल्यामुळे स्ट्रोलर, कार सीट्स हे सुद्धा आम्ही कॅरी केलं आहे ऑस्टिनवरूनच. तर आता आम्ही निघालो एअरपोर्टवरून आणि एअरपोर्टच्या जवळ एका गॅस स्टेशनवरती थांबलो आहे, कारण की आमच्याकडे लहान मुलं आहेत चार, तर त्यांच्या कार सीट्स लावणं पहिलं इम्पॉर्टंट आहे. आणि आमचं बॅग बॅग्स वगैरे सुद्धा आम्हाला म्हणजे आतमध्ये से अरेंजमेंट करायची होती, त्यासाठी आम्ही थांबलो आहे. आणि हे समोरच गॅस स्टेशन आहे, तिथून आम्ही पाण्याच्या बॉटल्स घेतल्या पहिल्या, कारण की ते इम्पॉर्टंट आहे. ॲक्च्युली आम्हाला इथून अजून एक तास आमचा प्रवास आहे आणि मग आम्ही आमच्या हॉटेलमध्ये पोचणार आहोत. आज आहे डे वन आणि आता सकाळचे वाजलेत आठ आणि ॲक्च्युली आम्ही हॉटेलमध्ये काल रात्री खूप लेट पोचलो आणि आता निघतोय. गार्डन ऑफ गॉड्स आणि पाईक्स पीक करण्याचा आजचा प्लॅन आहे आमचा. आणि ही आहे आमची गाडी. ऑलरेडी आम्ही सामान वगैरे परत आतमध्ये ठेवतोय. ॲक्च्युली रात्री काल खूप लेट झाला, त्यामुळे जरा अरेंजमेंट करायला मिळाली नाही आम्हाला. तर आता सगळ्या बॅग्स वगैरे लावून आम्ही निघणार आहोत. तर आता वाजलेत साडेदहा आणि आम्ही आता निघालो आहे गार्डन ऑफ गॉडसाठी जायला. तर इथे आता जसं आम्ही टेक्सासमध्ये राहतो आणि हे कोलोराडो आहे, तर प्रत्येक स्टेटचे ना ड्रायव्हिंग रूल्स वगैरे हे वेगळे असतात. आणि आता इथे आम्ही नवीनच आहोत, त्याच्यामुळे जरा सांभाळून गाडी चालवायला लागते. मुलं खूप एक्सायटेड आहेत, कारण की आजूबाजूला सगळीकडे परिसर इतका सुंदर दिसतोय. आणि ते तुम्ही समोर बघू शकता, हे जे पूर्ण समोरचं जे डोंगर आहे ते पूर्ण बर्फाने भरलेलं आहे. आणि ॲक्च्युली इथे खूप स्नो असतो कोलोराडोमध्ये आणि आता जस्ट स्टार्ट झाली आहे गरमी. आता आम्ही पोचलो आहे गार्डन ऑफ गॉड्सच्या एंट्रीला. तुम्ही बघू शकता, जसं आता इथे समर वेकेशन चालू आहे, तर मोस्टली हाच टाईम असतो इथे फिरण्यासाठी कोलोराडोमध्ये, कारण की हे इथे खूप स्नो असतो नेहमी. तर आता समर चालू झालं आहे, त्यामुळे आता गर्दी वाढायला लागली आहे लोकांची, टुरिस्ट लोकांची.
तर या गार्डनमध्ये असेच मोठे मोठे खडक आहेत, आपण रॉक्स म्हणू शकतो. तर हे पूर्ण लाल मातीचे आहेत. तर इथे लाल वाळूसुद्धा दिसा बघायला मिळते, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. आणि हे पूर्ण गार्डन जे आहे ते पूर्ण या खडकांनीच भरलेलं आहे. तर हा रा लांबून कॅप्चर केलेला व्हिडिओ आहे, कारण की तुम्हाला दाखवण्यासाठी की एक्झॅक्टली किती मोठे आहेत हे खडक.
ए हरण गेलं बघ, केवढं मोठं, केवढं मोठं हरण गेलं.
तर हे गार्डन ट्रेकिंग आणि हायकिंगसाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. तर इथे खूप लोक असे येतात, इनफॅक्ट लहान मुलंसुद्धा आहेत जे लोक ट्रेकिंग हायकिंग करतात. आता समोर तुम्ही बघू शकता इथे रॉक क्लाइम्बिंग करतायत, लहान मुलांपासून मोठेसुद्धा रॉक क्लाइम्बिंग करतात. ॲक्च्युली असं बघायला खूप सुंदर वाटतंय. आणि हे जे खडक निर्माण झालेले आहेत त्याचं कारण म्हणजे की नॅचरल कलॅमिटीजमुळे वारा, पाऊस आणि भूकंपामुळे हे सगळं फॉर्मेशन दिसतंय. आता तुम्ही बघू शकता हे जे वरती आकार आलेत वेगवेगळे आणि कोणाची साईज छोटी आहे, मोठी आहे, हे पूर्ण नॅचरल कलॅमिटीमुळे फॉर्म झालेलं आहे. आणि म्हणूनच या गार्डनला गार्डन ऑफ गॉड्स असं म्हणतात, कारण की हे निसर्गाने निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे इथे हे यू एस एमधलं सगळ्यात नंबर वन गार्डन म्हणू शकतो आपण, किंवा टुरिस्ट प्लेस आहे ही. इथे विविध प्रकारचे पक्षी, प्राणीसुद्धा दिसतात. इथे आता इथे बोर्ड लिहिला आहे बघा, रॅटल स्नेक्स आर प्रेझेंट. त्याच्यामुळे साप, प्राणी वेगवेगळे सगळे आढळतात इथे. तर आता आम्ही निघालो आणि आता आम्ही दुसऱ्या स्पॉटकडे जातोय. ॲक्च्युली हे गार्डन ऑफ गॉड्स खूप मोठं आहे, म्हणजे एक दीड तास तरी लागतो एक्सप्लोअर करायला. तर आता आम्ही इथे या सिनिक स्पॉटकडे थांबतोय, कारण की हे एंट्रीला बघूनच खूप छान वाटतंय. तर आता आम्ही इथे थांबवतोय आमची गाडी. तर हा खूप सिनिक स्पॉट असल्यामुळे आम्ही इथे खूप जास्त फोटो काढले आणि इथे या खडकावरती सुद्धा बसून आम्ही फोटो काढलेले आहेत. तर आता हे करून आम्ही निघतोय, कारण की आम्हाला अजून एक ठिकाण कव्हर करायचं आहे पाईक्स पीकला. तर आम्ही निघतोय आता पाईक्स पीकसाठी. आम्ही निघालो आणि पाऊस चालू झाला आहे आणि ॲक्च्युली खूप भूक लागली आहे आम्हालासुद्धा, मुलांनासुद्धा. तर त्याच्यामुळे आम्ही आता एक स्पॉट बघतोय ॲक्च्युली. आणि आता हा घाटाचा रस्ता चालू झाला आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही कुठे लगेच असं काही मिळेल आम्हाला, पण स्टील we R trying. आम्हाला उतरायचं आहे खाली जरा एक स्टॉपसाठी.
तर इथे गार्डन ऑफ गॉड्स ते पाईक्स पीकचा प्रवास एक तासाचा आहे. तर आता ऑलरेडी आम्ही पंधरा वीस मिनटं आलो आहे पुढे, पण आम्हाला हॉल्ट पाहिजे म्हणून आम्ही इथे आलो आहे आता. आणि फायनली एक स्टॉप घेतो आहे आता आम्ही आणि इथे जरा खाऊ पिऊ आणि मग परत परत आमचा प्रवास चालू करू. आणि इथे ना ॲक्च्युली टेम्परेचर आता अचानक डाऊन झालं आहे, त्याच्यामुळे थंडी खूप वाजते आणि पाऊससुद्धा चालूच आहे. तर पाईक्स पीकला जाण्यासाठी आपण आपल्या गाडीने, जसं आता आम्ही जातो आहे तसंही जाऊ शकतो, किंवा ट्रेनसुद्धा आहे तिथे. तर ट्रेनसाठी आपल्याला इन ॲडव्हान्स बुकिंग करावी लागते आणि मग फक्त एवढंच आहे की ट्रेनमधून जाताना थोडासा टाईम जास्त लागतो, गाडी थ्रू आपण पटकन जाऊ शकतो. तर हा पूर्ण घाटाचा रस्ता आहे, म्हणजे नागमोडी वळण म्हणतो आपण तसाच तसेच रोड्स आहेत तिथे. आणि गाडी एकदम केअरफुली चालवावी लागते, कारण की ॲक्च्युली स्नोसुद्धा आहे काही काही रस्त्यांवरती मध्ये मध्ये. आणि तुम्हाला तुम्ही बघू शकता इथे समोर पूर्ण हा बर्फाने भरलेला डोंगर आहे. आणि पाईक्स पीक नावावरूनच कळतंय की हे पूर्ण एका आम्ही पर्वताच्या टॉपवरती जातोय, म्हणजे एकदम top of the mountain. View तर इतका सुंदर आहे, म्हणजे मी डोळ्यांनी जे बघते आणि ॲक्च्युली जे कॅप्चर होत आहे ते खूपच वेगळं आहे, पण जे आम्ही बघतोय ते खूप सुंदर आहे, एकदम मॅजिकल वाटतंय. आणि लिटरली म्हणजे दोन्ही बाजूंना असे बर्फ आणि त्यात असं क्लाउडी क्लायमेट आहे, पूर्ण ढगाळ, आणि छान वाटतंय अगदी. आता आम्ही बऱ्यापैकी रस्ता कव्हर केला आहे, पण तुम्ही बघू शकता पूर्ण रस्ता असाच आहे. आणि आता अजून चार मैल दाखवत आहे, म्हणजे अजून दहा मिनटं आहेत पोचायला वरती. मुलांना आणि इनफॅक्ट आम्हालासुद्धा थोडं स्नोमध्ये खेळायचं आहे, पण इथे स्पॉटच नाही असा थांबण्यासाठी गाडी. आणि आता ही बघा, ही ट्रेन आहे, जे मी तुम्हाला म्हणाली इथे ट्रेनसुद्धा जाऊ शकते, तर ही ट्रेन आहे ती. तर आता आम्ही जस्ट पोचलो आहे इथे वरती, पार्क करू गाडी आणि इथे समोर तुम्हाला दिसतंय ते व्हिजिटर्स स्पॉट आहे, तिथे आम्ही थांबणार आहोत थोडा वेळ. आम्ही जस्ट पोचलो आणि स्नोस्टॉर्म चालू झाला इथे आणि खूप जास्त थंडी आहे, त्याच्यामुळे म्हणजे माहीत अपेक्षितच नव्हतं की हे एवढी थंडी असेल इथे, कारण की मी शॉर्ट्स घातलेत. गार्डन ऑफ गॉड्समध्ये गरमी होती आणि इथे अचानक स्नो.
जरा जास्तच ॲडव्हेंचरस ट्रिप झाली ही आमची. आणि हे जिथे आम्ही आता म्हणजे इथे हे पूर्ण कॅन्टीन आहे, तुम्ही खाऊ शकता किंवा रेस्ट करू शकता. तर आम्ही इथे जरा तेच वेट करतोय कधी स्नोस्टॉर्म जाईल आणि कधी आम्ही एकदा खाली जाऊ. ॲक्च्युली मुलांनासुद्धा खेळायचं होतं, पण त्यांची पण हिंमतच नाही आहे. ते लोक फक्त बाहेर जात आहेत, येत आहेत, जात आहेत, येत आहेत. खूप अविस्मरणीय दिव दिवस आहे हा आमच्यासाठी, कारण की खूपच जास्त त्रास झाला आम्हाला वरती येतानासुद्धा, कारण की डोकं दुखत होतं ऑक्सिजन लेवल कमी झाल्यामुळे. आणि त्याच्यासाठी इकडे हे व्हिजिटर सेंटर आहे. आणि इथे ॲक्च्युली ना बघत होते की लहान मुलं किंवा मोठी माणसं कोणीही झोपायचं नाही. आणि इथे आतमध्ये मेडिकल रूमसुद्धा आहे, इन केस कोणाला गरज लागली तर. आम्ही अठरा हजार फूट वरती आलो आहोत. तर ॲक्च्युली खूप जास्त थंडी आहे आणि अपेक्षित नव्हतं. फक्त आम्ही नशीब आहे की आम्ही जॅकेट्स वगैरे घेतलेले. आणि तुम्ही बघू शकता हे ते खालीसुद्धा डोंगर दिसत आहेत, पण आम्ही एक हा जो डोंगर जिथे आम्ही आहोत तो एकदमच वरती आहे, अठरा हजार फूट वरती. आणि इथे जे सगळे स्नो पूर्ण फॉर्म झालेला आहे, तर मला तरी वाटतं ही गाडी आहे त्यांची ज्याच्याने ही लोकं स्नो काढत असतील. तर इथे आतमध्ये व्हिजिटर सेंटरच्या आतमध्ये इथे अशी माहिती दिलेली आहे या जागेबद्दलची. आणि हे ही हे ठिकाण जे आहे पाईक्स पीक, हे थंडीमध्ये बंदच असतं, कारण की इथे एंट्रीच नसते. आता तुम्ही बघू शकता जसं समर चालू आहे, हे ओपन झालं आहे, पण तरीसुद्धा स्नोस्टॉर्म चालूच आहे इथे. तर थंडीमध्ये तुम्ही इमॅजिन करू शकता काय होत असेल, त्याच्यामुळे इथे बंद ठेवतात थंडीमध्ये ही जागा. फायनली उतरलो आम्ही डोंगर खाली आणि पहिला स्टॉप घेतोय आम्ही जेवणासाठी, कारण की खूप भूक लागली आहे. तर आता हे आहे इंडियन रेस्टॉरंट मौसम. तर आता वाजले दुपारचे तीन. आता मस्त भरपेट जेवून घेऊ, कारण की मगाशीसुद्धा आम्ही जेवलो नाही नीट, कारण की स्नॅक्सच मिळाला तिकडे. तर आता जेवायचा प्लॅन आहे. तर आता आम्ही जस्ट जेवलो भरपेट आणि थोडी शॉपिंग केली. मुलांसाठी फ्रूट्स, दूध, अंडी, ब्रेड हे घेतलेलं आहे, कारण की आम्ही आता आमचा आम्ही जातो आहे आमच्या एअरबीएनबीमध्ये जे आम्ही बुक केलं आहे, तर ते ॲक्च्युली आहे तीन तासावरती इथून. तर मग आम्ही ॲक्च्युली जेवणसुद्धा पार्सल केलेलं आहे रात्रीचा. आणि आता जसंही आम्ही लेट जेवलो आहे, तर रात्री जरी लेट पोचलो तरी म्हणजे पटकन जेवता येईल, तर जेवणसुद्धा पार्सल घेतलेलं आहे आम्ही.
तर रोड्स बघू शकता तुम्ही, हा असाच आहे, सगळीकडे रस्ते असेच आहेत अ, डोंगरांमधून आणि पूर्ण स्नोई माउंटन्स दिसतात. तर हे को कोलोराडोची हीच खासियत आहे, एकदम सुंदर अ, दृश्य वगैरे बघायला मिळतं. तर हा आजचा डे वनचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल अ, माझा ऑस्टिन ते डेन्व्हरचा प्रवास आणि डे वनचा सुद्धा मी तुम्हाला सगळं शेअर केलं आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.